तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. उठली, आंघोळ झाली, देवपूजा झाली. इकडे मयंक अजून झोपलेलाच आहे. बघू शकता, 9 वाजले तरी अजून झोपलेलाच आहे. बाई जाऊ द्या, तो झोपलेलाच बरा आहे, नाहीतर उठला ना तर लय डोक्याला ताण देतो. हे नवीन चादर भेटली त्यामुळे झोपला काय माहिती. हा नवीन चादरीवर त्याला काही उठू वाटेना. मला म्हणत होता, मम्मी किती भारी चादर आहे, किती भारी चादर आहे, तुम्ही नाही तारीफ केली यार. तर चला मग, हे मी काल साडी घातली होती, कपडे वगैरे धुवायला टाकून द्यावं म्हणलं. माझं तर आवरलेलं आहे सगळं, आंघोळ वगैरे, देवपूजा वगैरे. मयंक उठल तेव्हा त्याचा आवरल. तर इकडं कापूर लावा म्हणलं, ते कापूर बी संपलेला आहे बाबा आमचा. हा मी ते भीमसेनी कापूर वापरते, सॉरी बरं का, भीमसेनी कापूर वापरते, तर ते साधा कापूर नाही वापरत मी. ते हे कापूर पण संपलेलं आहे, आणावं लागेल. तर इकडं चहा वगैरे ठेवलेला आहे, दूध पण आलेला होता, तर रात्रीचा दुधाचा चहा ठेवला होता मी. तर या चहा प्यायला गरम गरम. आणि हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे बरं का, तर प्लीज समजून घ्या, कधी बघायला भेटेल नाही माहिती मला. जसं टाईम भेटतो मी व्हिडिओ तर शूट करून ठेवते, पण जसं जसं टाईम भेटतो तसं तसं एडिट करून तुमच्यासोबत शेअर करते. इकडं पीठ वगैरे मळून ठेवलेला होता लगेच. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर माझं आवरलं आहे, मी आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, बघू शकता. आणि मयंक अजून झोपलेलाच आहे, तोपर्यंत माझ्या इकडे चपात्या झालेल्या आहेत आणि आता त्याला आंघोळीला पाणी ठेवते, तो उठेल त्याचा आवरेल आणि मग भाजी करते. तर त्या अगोदर मला व्हिडिओ पण एडिट करायचा आहे कालचा. कसं असते, माझे व्हिडिओ आहे ना पेंडिंग पडतात, म्हणजे समजा आज शूट केलं तर उद्या व्हिडिओ येतात, उद्या शूट केलं म्हणजे उद्या शूट केलं तर मग परवा येतं, असं होते. म्हणजे आज शूट केलं तर आजच व्हिडिओ मला टाकता येत नाही, आज शूट करून व्हिडिओ उद्या पोस्ट करत असते, असं आहे. तर आता कालचा व्हिडिओ आज शूट करू, म्हणजे कालचा व्हिडिओ आज एडिट करून पोस्ट करायचा असतो. तर आता मी व्हिडिओ वगैरे एडिट करून घेते, तोपर्यंत पोरगं झोपलंच आहे. मग बाकी पटकन भाजी बनवली, त्याचं आवरून दिलं की मग आपले दिवसभर कामं. तर एक गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे, काय मी ते सांगतेच तुम्हाला, तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? शेवटी तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हाला सांगल्याशिवाय मला करमत नाही. आणि मी तुम्हाला काही सांगितलं की त्याचे परिणाम मला लई भोगावे लागतात. तर सरळ भाषेत सांगते, माझा जो कोणता आनंद असतो ना माझ्या लाईफमध्ये, एखादी गोष्ट चांगली झाली किंवा मी खूप आनंदी आहे, ते आनंद जर मी व्यक्त केलं ना माझं इकडे, तर काय माहिती माझ्या आनंदावर जळणारे खूप आहेत, खूप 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 खूप.
का जळत असतील मला नाही माहिती, पण लगेच माझ्या आनंदाला नजर लागते. म्हणजे समजा आज मी खूप हॅप्पी आहे तर उद्या मी 100% रडणार. कधी सुखाचे दिवस येतील मला नाही माहिती, पण एवढंच वाटतं की मी कोणता आनंद शेअर केला ना तर त्याला लगेच नजर लागते. त्यामुळे इथून पुढं मला तरी नाही वाटत मला कोणता आनंद माझा शेअर करायला पाहिजे. मी वैयक्तिक आनंदी राही जाईल, पण ते इथं शेअर करणार नाही. हां, तुम्हाला दिसते जिवंत आहे ही खूपच मोठी गोष्ट आहे, खूपच मोठी. फक्त याच्यावर दिसते तोपर्यंतच मी जिवंत आहे असं समजून घ्या. तर जाऊ द्या, बाकीचं आपण नंतर बोलू. आता मी एकदा व्हिडिओ वगैरे एडिट करते, मग बोलू आपण निवांत या विषयावर. तर तुम्ही कंटिन्यू करा. चला मग. हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला नारळी पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा. आता हे काय मला नाही माहिती, पण मी कॅलेंडरमध्ये बघितलं तर रक्षाबंधन उद्या आहे म्हणे, नारळी पौर्णिमा आज आहे. तर मी तर दरवेळेस नारळी पौर्णिमाच्याच दिवशी रक्षाबंधन समजत होती. आता काय झालं, मला भाऊ नाही, त्यामुळे मला या सणाचा अर्थ बी माहीत नाही. इकडं वांग्याची भाजी केलेली आहे बघा. तर चपात्या झाल्या, वांग्याची भाजी झाली. आता एक मयंक उठला, त्याला इकडं आंघोळीला बी पाणी तापून ठेवलेलं आहे. तर आता मयंकचं आवरलं की याला शाळेत सोडून येते. तर आज याच्या शाळेमध्ये ना कॉम्पिटिशन आहे. कशाची रे मयंक? रक्षाबंधनची कॉम्पिटिशन आहे, म्हणजे राख्या बनवायच्या आहेत असा काहीतरी विषय येतो है ना. हां, तर हे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा मला लय कन्फ्युजन झालं, तर तुम्ही माझं कन्फ्युजन दूर करा. चला, फायनली भाजी झाली. तर या, कोण भाऊ असेल राखी बांधायला येऊ वाटत असेल तर येऊ शकता. बाकी काय बाबा, भाऊ असणं गरजेचं आहे आणि ज्याला भाऊ नाही ना त्याला कळतं हे रक्षाबंधनचा अर्थ. तू माझा भाऊ आहेस? मयंक काय म्हणतो, मी आहे तुझा भाऊ. याला हो खरे आहे बाबा, हाच माझा भाऊ आहे. 100% मी याला राखी बांधते. आता मी जाणार, याला शाळेत सोडणार, मग संध्याकाळी घेऊन येताना ना याला राखी घेऊन येणार, मग आम्ही रक्षाबंधन साजरी करणार उद्या. ठीक आहे. तर चला आता भाजी झाली, याचं आवरते, बोलते मग थोड्या वेळाने, कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर मग अशी मयंकला सोडून आली, जेवण केलं आणि कामं आवरले, व्हिडिओ वगैरेचे कामं आवरले. <coughs> खोकला झाला, भांडे बिंडे घासले, किचन ओटा वगैरे साफ करून ठेवला. मला एवढंच येतं डेली रुटीनमध्ये, भांडे घासताना कपडे धुताना दाखवता येत नाही, जसं येतं आहे तसं मी ट्राय करते. तर इकडं माझं आवरलेलं आहे, धुणं भांडे झाडू फरची. आता पाणी भरून ठेवते आणि लगे मयंकला घ्यायला जाय. मग क्या बोलती पब्लिक, तुम्ही ते याच्याबद्दल सांगितलंच नाही राव मला, आपलं बेडशीटबद्दल. बघा बरं कसलं छान दिसतंय, त्याला असं डिझाईन करून घेतली इकडून. अरे बापरे, आता मी थकली, आता बसते थोडा वेळ आराम करते, मग जायचं मयंकला घ्यायला. मग मयंक आला की धिंगाणा, नुसता धिंगाणा राडा, काय करता. तर जाऊ द्या, तो यायच्या अगोदर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की नका यार, नका माझं लग्नाच्या मागं लागू. खरं सांगू का तुम्हाला, माझ्या नशिबात लग्नच नाही वाटतं. आता तुम्ही म्हणणार काय दाजी पाहिले होते, प्रपोज केला होता आणि मग नाही म्हणता. तर तुम्हाला म्हणली ना मी, माझ्या आनंदाला नजर लागते आणि काळ्या करणारे लोक लई आहेत, त्यामुळं बिचकलं सगळं परत. तर मी माझा आनंद असं व्यक्त केला ना, जगाला सांगितलं की कुठं ना कुठं काही ना काही प्रॉब्लेम येते यार. मी दरवेळेस नोटीस केलेले आहे. जाऊ द्या, मला काही वाईट नाही वाटत त्या गोष्टीचं, पण एवढंच वाटतंय की एकतर मला लवकर कोण आवडत नाही, लग्नासाठी मी कोणाला होकार देत नाही. किती किती मागं लागले तुम्हाला तर माहिती आहे. ते तसलं स्क्रीनशॉट लावत बसली नाही इथं तर ढीक पडन. पण काय झालं, समजा एखादा आवडला आणि त्याला होकार दिला की मग तिथं काहीतरी कोणीतरी काळ्या करतो जाऊन. बोचऱ्यांनी प्रयत्न केले ते कुठंतरी मी विचार केला होता, तिकडं प्रयत्न केले बोचऱ्यांनी. मग नंतर म्हणलं तो विषय सोडला तो कुठं आता हा विषय तर याच्यात बी कोणीतरी काळ्या केल्या आहे. योग्य ते वेळ आल्यावर योग्य ती गोष्ट सांगेल मला तरी वाटतं. बस आता बस, लग्न हा विषय सोडून द्यायला पाहिजे आणि कोणाकडून काही अपेक्षा नाही करायला पाहिजे. लोक लय नालायक आहे, लय नालायक आहेत, लय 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 कोणावरच विश्वास करणार लायकचे नाहीत लोक. त्यामुळं मला असं वाटतं आपलं आपलं काम करायचं, खायचं, राहायचं. आता अजून काही गोष्टी असतात अशा माझ्या मनात राहत नाही, मी ते तुम्हाला शेअर करून देते आणि सगळे चांगले राहतील असं नाही. काही काही लोक असे नजर लावणारे राहतात. त्याच्यामुळे आता मी सगळं काहीच काही काहीसुद्धा मी जे करील ना ते असं दाखवेल, हां मी हे केलं ते केलं, पण असं बोलून दाखवणार नाही, हे होणार आहे ते तसं करणार आहे वगैरे. लय डोकं हँग होतं बाबा माझं, लय म्हणजे जबरदस्त. सगळ्या गोष्टीमध्ये टेन्शन घ्यायला मी काही मोकळी नाही. आणि ह्या यूट्यूबच्या नालायक बायकांनी तर माझा पिचा असा धरलेला आहे, मी तर बघत बी नाही. एक मिनिट. तर या नालायक बायकांनी माझा पिचा असा धरलेला आहे की यांना वाटतं बस हिला कसं खाली खेचायचं. तर तुम्हाला काय करायचं करा बाबा, माझे व्हिडिओ तर काही बंद होणार नाही. आणि एवढा फालतूपणा असा जगाला नाही दाखवू शकत मी एकदमच. म्हणजे ते तसल्या प्रकारचे व्हिडिओ कुठं काय कुठं काय म्हणजे नाही का, कोणाची कमेंट चिटकवायची, घाण घाण बोलायचं आणि तसलं तसलं नाही जमत मला. तसल्या व्हिडिओला व्ह्यू लई येतात, पण मला तसलं काही जमणार नाही. हां, माझ्या लाईव्हला जो येऊन कोणी घाण comment करतो ना, तिथल्या तिथं त्याला उत्तर देऊन मोकळी होते मी. पण हे असलं जमणार नाही बाबा व्हिडिओ बनवायचं. लाईव्ह लाईव्ह असते, व्हिडिओ व्हिडिओ असतो. तर चला जाऊ द्या. असं समजा माझ्या नशिबात लग्नच नाही आहे, ते लग्न तुटलं, तो मित्र मित्र आहे तसाच राहील. पण काही लोकांनी काळ्या केल्यात, त्याच्यामुळं ते मला असं वाटतंय. आणि तसंही ते काही होणारं नव्हतं वर्षभर, त्यामुळं मला योग्य वाटलं तर मी करून डायरेक्ट असं दाखवणार, आणि नाही तर मग डायरेक्ट जसं चाललं आहे तसं आपलं मी खाऊन पिऊन सुखी आहे. मोस्ट इम्पॉर्टंट, मी जिवंत आहे हे खूप मोठी गोष्ट आहे, आणि ते फक्त आणि फक्त माझ्या मुलासाठी. तुम्हाला शपथ सांगते ना, मुलगा नसताना 1,00,001% जीवाचं काहीतरी केलं असतं. कोणावरच विश्वास नाही माझा आणि कोणीच नाही माझा या जगात. बस जे काही आहे तुम्ही, म्हणून मी तुमच्याकडे मन मोकळं करते. तर त्यात बी काही काही लोकांना बघणाऱ्यांना असं वाटतं नाही हे चुकीचं आहे, हे गोष्टी सोशल मीडियावर सांगणं चुकीचं आहे. अरे बाबा, पण माझ्या पर्सनल लाईफमध्ये बी कोणी नाही ना ज्याला मी सांगू शकेल. बाकी जे आहेत ते जेवढं पुरतं तेवढं आपण शेअर करू शकतो. बाकी इकडं पण मन मोकळं होतं. सगळ्या गोष्टी एकाच माणसाचं डोकं खाल्लं, असं दिमाग खाल्लं, आपण सगळं सांगत राहिलो एकाच व्यक्तीला, तर तो व्यक्ती बी बोर होऊन पडून जाईल आपल्या आयुष्यातून. त्याच्यामुळे जेवढे पण आहेत ना, तर तेवढे ज्याला जे सांगायचं त्याला तेच सांगायचं असतं. सगळं काही मी सांगत बसली, कान पकवून दिले पुढच्याचे, की मग पुढचा झाला जो आहे तो बी सपोर्ट राहणार नाही. त्याच्यामुळे तुमचे कान खाते मी. <laughs> म्हणजेच तुम्हाला बोर करते. असू द्या, चालू द्या. तुमच्यामुळं असं समजा कोणाचं तरी भलं होत असेल तर नाही का, पुण्याचं काम आहे. तर चला आता मी जाते मयंकला आणायला. बोलू मयंकला आणल्यावर, तोपर्यंत थांबा जरा, कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, आजसुद्धा मी कोल्ड कॉफी बनवलेली आहे बघा. दरवेळेस प्रयत्न करते एकदम परफेक्ट बनवण्याचे, तर आता ही दुसऱ्यांदा परफेक्ट बनलेली आहे. फक्त ते वरची जे डिझाईन दिसती तुम्हाला, ते डिझाईन काही व्यवस्थित मला काढता नाही आली, पण असू द्या, हळूहळू प्रयत्न करूच आपण. तर आज पण मी कोल्ड कॉफी बनवलेली आहे. या तुम्ही पण कोल्ड कॉफी प्यायला.
फ्रेंड्स गुड इव्हिनिंग. या कॉफी प्यायला. आता कॉफी बनवून झाल्यावर दाखवली डायरेक्ट, कारण रेसिपी तर तुम्हाला ऑलरेडी माहिती. तर कशी झाली कॉफी मला सांगा नक्की. हे बघा, आवडली का तुम्हाला? मयंक प्यायला तयारच आहे, मयंकला नाही द्यायची. करा comment लगेच, कशी आई आहे, पोराला देत नाही, स्वतःच खाते. नालायक बायकांच्या तोंडाला लागायचंच नाही मला. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची, पहिले आधी ही कॉफी पिऊन घेऊ द्या. आम्ही कोल्ड कॉफी तयार केलेली आहे. हे कॉफी पिऊन झाल्यावर बोलतो तुम्हाला, कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स दिवाबत्ती केली संध्याकाळची आणि आता बसली इथं. कॉफी मस्त झाली होती बरं का, एकच नंबर टेस्टी. तर काय बाई, हां एक गोष्ट सांगायची होती. माझ्या मनात अशी शंका आहे, तुम्हाला सांगून मोकळं करते. तर ती शंका अशी की आता 2 दिवसापूर्वी ना एक स्वामींच्या नावाने म्हणजे एक व्यक्ती आला होता दारामध्ये, एक मुलगा होता. तर तो म्हणला, पावती आणली होती त्यांनी, तर 10,000 लोकांना जेवण द्यायचं आहे म्हणे, तर तुमच्या हिशोबाने काय म्हणतात त्याला ते नाही का वर्गणी वर्गणी, तर ते द्या म्हणे. पण माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणजे कॅश नव्हती, ऑनलाईन होतं. तो म्हणलं ऑनलाईन पण चालेल, म्हणलं ठीक आहे. मग ऑनलाईन केलं, त्याने फोटो काढून नेला दुसऱ्या मोबाईलमध्ये त्याचे. ऑनलाईन केल्यानंतर 101 रुपये केले त्याला. तर मला म्हणजे एक गोष्ट आश्चर्य वाटली की तो व्यक्ती फक्त माझ्याच दारात, अख्ख्या बिल्डिंगमध्ये फक्त माझ्या दारात मागायला आला. मग मला एक डाऊट आलं, कारण आदल्या दिवशी म्हणजे आता 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, आदल्या दिवशी सगळे म्हणत होते ताई रूम चेंज केली का, रूम चेंज केली का. तर माझा असा अंदाज आहे की किरण्याला वाटलं असेल हिने रूम चेंज केली का बघावं, त्यामुळे एखाद्या पोराला पाठवलं असेल, असं माझा अंदाज. कारण अख्ख्या बिल्डिंगमध्ये फक्त तो माझ्याच दार वाजवून माझ्याच इकडं वर्गणी मागितली त्याने, डायरेक्टच गेला तो. त्यामुळे मला जरा डाऊट आला, म्हणून म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर असले कुटाने जर करत असशील ना बापा तू, तर मग माझ्या इतकी बेकार नाही बघ. तुझे इंस्टाग्रामवरचे व्हिडिओ डिलीट केलेले आहेत मी. मला तुझं नाव बी घ्यायचं नाही, तुझ्या फंद्यात बी पडायचं नाही, तुझ्याशी काही घेणं देणं बी नाही आहे, तुझं तू बघून घे. मी जरी सोडलं ना तर एवढं ध्यानात ठेव, तुला कर्म सुट्टी देणार नाही आहेत, तुझं लय बेकार होणार आहे बघ. संध्याकाळची वेळ आहे, स्पष्ट सांगते तुला, लय वाईट होणार आहे तुझं. कारण तू एकाचं नाही भरपूर लोकांचं वाटोळं केलेलं आहे आणि भरपूर लोकांचं तू हाय घेतलेली आहे. त्यामुळं तू विचार करून टाक, ठीक आहे. मला तरी त्रास द्यायचे प्रयत्न करू नको. माझं माझं मी जगते, खाते, राहते. मला वाटलं होतं कुठंतरी सुधरशील, सगळ्या गोष्टी चांगल्या होतील, पण जाऊ दे आता.
शेवटी जे नशिबात असतं ते होते आणि जे होते ते चांगल्यासाठीच होते म्हणतात. तर ही गोष्ट झाली बोचऱ्याची. बोचऱ्याचा विषय आपण बंद. आणि कधी मधी म्हणजे ते असं बोलता बोलता येतं ना त्याच्यामुळे, पण असं वैयक्तिक त्याच्यावर व्हिडिओ बनवत नाही किंवा त्याचे माझ्याकडे भरपूर पुरावे आहेत तर ते काही दाखवत बसत नाही मी. ठीक आहे, मला जर वाटलं लई डोक्यात गेला ना हा, मग मी माझ्या पद्धतीने बघेल. तर आणि अजून एक गोष्ट शेअर करायची होती. हां, राहिली गोष्ट लग्नाची. तर कसं असतं ना, मी माझा आनंद जास्त व्यक्त केला की त्याला कुठं ना कुठं नजर लागती, काही ना काही होतं, कोण ना कोण काळ्या करतं. त्याच्यामुळे एक गोष्ट आता एक ठरवले, ज्या दिवशी मी खरंच करीन ना त्या दिवशी जगाला सांगेल डायरेक्ट, म्हणजे असं सांगणार बी नाही, दाखवणार. त्यामुळे आता मी लग्नाचाही विषय ड्रॉप केलेला आहे, कारण भरपूर भरपूर मला आहे ना ते फोटो व्हायरल केल्यामुळे, म्हणजे फक्त नुसता मागणी घातली एवढंच फोटो व्हायरल केला होता, अजून तर कशाचं काही नाही, तरीसुद्धा मला म्हणजे एवढं टॉर्चर झालेलं आहे ना त्या गोष्टीवरून भरपूर भरपूर. मी जास्त काही गोष्टी सांगू शकत नाही, पण भरपूर त्रास झालेला आहे मला त्या गोष्टीचा. त्याच्यामुळे मग मी ते सगळं डिलीट केलेलं आहे, इंस्टाग्रामवरचं पण इकडचं पण करून टाकते लाईव्हचं. तर अशा पद्धतीने लोकं मला त्रास देतात बघा. माझा आनंद आहे ना कोणाला देखवतच नाही. आज आनंदी तर उद्या 100% 100% रडावं लागतं, म्हणजे रडावंच लागतं, असं होतंय माझ्या बाबतीत. तर बरं जाऊ द्या, मी इथून पुढं माझा आनंद व्यक्त करणार नाही. रिअल लाईफमध्ये माझी माझी खुश राहणार, आनंदी राहणार, पण तो आनंद असा व्यक्त करणार नाही, कारण मी एक अनुभव घेतला. भरपूर वेळेस माझ्यासोबत असं झालेलं आहे. जेव्हा म्हणजे ते तुम्हाला एक स्थळ आलं होतं, सांगितलं होतं बघा, ते 4 वर्षाचा मुलगा होता, त्याला तो सुद्धा ॲक्सेप्ट करायला मी तयार होती. तर त्याच्यामध्ये पण मी अनुभव घेतला. माझा आनंद आदल्या दिवशी शेअर केला की लगेच दुसऱ्या दिवशी प्रॉब्लेम. आता ह्याही बाबतीमध्ये आदल्या दिवशी शेअर केला की दुसऱ्या दिवशी प्रॉब्लेम. आणि ते सप्तशृंगी मातेला सुद्धा मी गेलती, त्यावेळेस पण खूप आनंद दाखवला होता, त्यावेळेस पण ॲक्सिडेंट झाला होता. म्हणजे असं काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम होते असं सांगायला गेलं, आनंद दाखवायला गेलं की. त्याच्यामुळे ठरवलं की डायरेक्ट करायचं आणि मग दाखवायचं. आणि राहिली गोष्ट, मला आता यूट्यूबवर कोणाशी भांडायचं नाही, कोणाशी घेणं देणं नाही, तिकडं हाफचड्डा घाला नाही तर भोंगळे फिरा. पण माझं एकच म्हणणं आहे, जर खरी होती पुढची बाई तर मग चॅनल का उडवलं? दुसरा काही मार्ग नव्हता का? हिला एवढं भुकता येतं, लोकांना भांडता येतं, नको ते ते घाण बोलता येतं, सगळं येतं, मग हिने चॅनल का उडवलं? हिला वेगळ्या पद्धतीने का नाही विरोध करता आला? कारण ती घाबरली होती, ती जेलेसी फील झाली तिला माझ्यावर की ही जर माझ्या पुढं गेली तर माझं कसं होईल, असं काही गोष्टी झाल्या असतील. तर हेच वाटतंय मला, कारण जेवढा टॅलेंट तिच्याकडं नाही ना तेवढा टॅलेंट माझ्याकडे आहे बोलण्याचा, त्यामुळं जरा व्यक्ती लगेच ओळखायला येते. तर हिला मी ओपन चॅलेंज केला की माझं चॅनल वापस दे, मग बघ काय काय करते मी. पण जाऊ दे आता, असल्या सडक्या लोकांना मला बोलण्याचं काही इंटरेस्ट बी नाही आहे सांगण्याचं. त्यामुळं मला कोणाचं नाव बी घ्यायचं नाही, कोणाच्या राड्यात लफड्यात पडायचं नाही. माझं खाऊन पिऊन सुखी आहे, माझं चाललेलं आहे तसं चालू द्या. जर कोणी मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला तर मी लक्षच देणार नाही आहे कोणाकडे. हा एकच दुसरा पर्यायच नाही माझ्याकडं. कारण कुत्ते ते म्हणतात ना, हत्ती चले बाजार तो कुत्ते भोके हजार. कुत्र्यांचं काम आहे भुकत राहायचं, आपलं काम आहे बिस्किट टाकायचं. जोपर्यंत आमचं पळत नाही तोपर्यंत हे खात नाही, अशी गंमत आहे.
तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. असा केला आमचा आजचा दिवस. आता मी ते माहेरची साडी पिक्चर बघते, मस्त माहेरची साडी पिक्चर लावून दिलेली आहे, तर ती पिक्चर बघते, स्वयंपाक करते, मग लाईव्हचा टायमिंग होतो. तर उद्या आहे रक्षाबंधन. आता जो माझा मानलेला भाऊ आला होता तो तर लांब राहतो, तो येणार नाही मला नाही वाटत. तर वाटते एखाद्या म्हणजे रक्षाबंधनला भाऊ पाहिजे होता असं तसं वाटतं, पण जाऊ द्या. तुम्ही सगळे आहात ना माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना, जे कोणी माझे यूट्यूबवरचे भाऊ आहेत त्यांना सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, comment करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.